नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LsMarathi. पाहुयात महत्त्वाच्या बातम्या. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी वरळीतील घरी जीव गमावल्याची घटना उघडकीस आली आहे. सात फेब्रुवारीला विवाह झालेल्या गौरी यांच्या मृत्यू प्रकरणी वरळी पोलिसांनी अपमृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. कौटुंबिक वादाची प्राथमिक माहिती समोर आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी केईएम रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. यात सरकार दहा विधेयकं पारित करण्याच्या तयारीत आहे. अणुऊर्जा क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठी खुलं करण्याच्या तयारीत सरकार असल्यामुळे अधिवेशन चांगलंच गाजण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यातील पंधरा नगरपरिषद आणि बारा नगरपंचायत निवडणुकांमध्ये आजी माजी मंत्री, आमदार आणि विधानसभा लढलेल्या उमेदवारांच्या प्रतिष्ठेची मोठी परीक्षा ठरणार आहे. आजपासून प्रचाराला प्रारंभ होत असून या निवडणुकात पक्षनिहाय राजकीय ताकद किती ते स्पष्ट होणार आहे. मुंबई महापालिकेतील काँग्रेसच्या भूमिकेवर मंत्री बावनकुळे यांची टीका. मतांचं लांगुल चालन करण्यासाठी काँग्रेस पक्ष असं निर्णय घेतं. बिहारमध्ये वेगळा तर मुंबईमध्ये वेगळा निर्णय घेण्यामागे त्यांचं हेच कारण आहे. हा काँग्रेस पक्षाचा इतिहासच आहे असं बावनकुळे म्हणाले. दिल्लीतून आदेश आल्याशिवाय मनसेला आघाडीत घ्यायचं नाही हा काँग्रेसचा व्यक्तिगत निर्णय असू शकतो. Shivsena आणि मनसे याआधीच एकत्र आले आहेत, ही लोकांची भावना आहे, त्यासाठी कुणाच्या आदेश किंवा परवानगीची गरज नाही. श्री शरद पवार आणि डावे पक्ष सुद्धा एकत्र आहेत असं संजय राऊत यांनी ट्विट करत म्हटलंय. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. सरकारी जमीन लाटणाऱ्या माफिया, वाळू, मुरुम तस्करी आणि महसूल विभागातील भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी मंत्री बावनकुळे यांच्यावर केलाय. devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यात जातीय संघर्ष निर्माण झालाय. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष उभा केला गेलाय. हिंदू मुस्लिम रोज खेळ खेळले जात आहेत, यामुळे विखारी वातावरण निर्माण झालंय अशी टीका काँग्रेस प्रदेश कमिटीचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे. कोल्हापुरातील काही हिंदुत्ववादी संघटनांनी महापालिका निवडणुकीत खरे कार्यकर्तेच उमेदवार म्हणून निवडावेत असा इशारा भाजप आणि शिवसेनेला दिलाय. उमेदवारांनी धार्मिक तणावाशी संबंधित मुद्द्यांवर शपथपत्र देणं, आंदोलनातील सहभाग, घराणेशाही आणि धनशक्तीऐवजी कार्यकर्त्याला प्राधान्य देण्याचे निकष संघटनांनी सुचवले आहेत. गडचिरोलीतील अतिदुर्गम कोकडकसा गावच्या मांजरी वाद्य पथकानं नागपूरमध्ये झालेल्या भगवान बिरसा मुंडा कलासंगम राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलाय. त्यांना दीड लाखांचं पारितोषिक मिळालं आहे. परंपरागत पराई वाद्य आणि आदिवासी वेशभूषेत केलेल्या प्रभावी सादरीकरणामुळे त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. दक्षिण अंदमान समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात हवामानात बदल होत असून मुरगुडमध्ये शनिवारी रात्री अचानक मुसळधार पाऊस कोसळला. अवघ्या काही मिनिटात रस्ते, बाजारपेठ आणि निवासी परिसर पाण्याखाली जाऊन नागरिकांची मोठी धांदल उडाली. पावसामुळे बचावासाठी नागरिकांनी दुकानं आणि शेडमध्ये आश्रय घेतला, तर दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांना मात्र मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. ह्या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. भेटूयात पुढच्या बुलेटिनमध्ये. नमस्कार.